कसं काय पब्लिक, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण खूपच स्पेशल एक डिश बनवणार आहोत. म्हणजे मी बनवणार नाही आहे ती डिश, ती बनवणार आहे आमच्या मातोश्री. तर ती आहे चिकन चिकन सुक्का मालवणीमध्ये, मालवणी चिकन सुक्का तुम्ही बोलू शकता त्याला. आणि खूपच ती टेस्टी डिश होते. तर आज असं बनवणार बनवणार आहेत, तर सो मी विचार केला की तुमच्यावर पण तो व्हिडिओ शेअर करतो, कसे बनवलं जातं, काय प्रोसेस आहे ती. तुम्ही ट्राय करा घरी ही बनवून आणि आम्हाला सांगा. ओके, चला जास्त वेळ न घालवता आपण कसे बनवतात ते बघूया. ओके, चला मग किचनमध्ये.
याला म मसाला आणि हळद लावून ठेवलं आहे अर्धा तास.
अच्छा, हां
अर्धा तास ठेवलं तर चालेल, ताबडतोब ठेवलं तरी पण चालेल, तसं काही नाही, पण मला वेळ होता म्हणून ठेवलं परत.
हां, एक तास ठेवायचं, अर्धा तास मसाला आणि हळद फक्त.
एक तास, अर्धा तास मसाला आणि हळद. हा,
अच्छा, ठीक आहे. आता हे इथे भांडं गरम होत आहे,
आता तेल टाकायचं त्याच्यात.
तर इथे काय कांदा आणि आलं लसूण.
नाही, आता आधी लसूण आणि आलं टाकायचं, आता कांदा टाकायचा.
आलं लसूणनी वास एकदम वेगळाच येतो.
हां, टेस्ट चांगली येते.
हम्म, हे किती मिनिटं परतायचं?
थोडं लाल होईपर्यंत,
अजून तेल, तेल जास्त टाकलं चव चांगली येते.
थोडं थोडंसं जरा. हां, तर चव चांगली येते. आता हे लाल झालं आहे, याच्यात आता मसाला घालायचा.
हम्म, हा कुठचा मसाला आहे?
आपला माल आपला मालवणी मसाला,
अच्छा, आणि हा कुठचा आहे?
ही लाल मिरची पावडर ही थोडी जरा, आणि हळद.
लाल मिरची पावडर, हळद, हळद कमी घालायची आणि परतायचं चांगलं. आता
चांगलं परतून घ्यायचं.
हे काय आपण मालवणी सुका बनवतोय, बरोबर? मालवणी सुका चिकन, सुका चिकन.
हो हो, चिकन सुका चिकन. आता हे चिकन घालायचं, चांगलं लाल झालं ना झणझणीत, परतल्यावर घालायचं.
हम्म, लाल लाल दिसतंय एकदम.
झणझणीत. जरा गॅस फास्ट करायचा. हे तर पाणी आहे, हे घाल चिकनचं पाणी, हे काय घालायचं, परत परतून घ्यायचं,
हे चिकनचं पाणी. अच्छा, हे पाणी वरती ठेवायचं गरम करत.
वरती ठेवायचं आणि शिजवायला ठेवायचं थोडा वेळ.
हा, हे पाणी का वरती ठेवायचं?
ते ग गरम पाणी मग खाली मग खाली लागणार नाही. आता काढायचं, परत परत ढवळायचं. तर त्याला पाणी सुटणार आहे बघा, अंगाचंच पाणी सुटतं, पाणी घालायचं नाही.
अच्छा,
हे बघा, आणि नुसतं पाणी थंड घातलं की चव लागत नाही त्याला.
हां, थोडं शिजल्यावर आपलं थोडं मालवणी खोबरं घालायचं. म्हणजे आलं, लसूण, कांदा आणि खोबरं हे आम्ही भाजून घेतलं आहे चांगलं, ते आता घालायचं.
हा, ह्याला वाटप पण बोलतात.
हे वाटप पण बोलतो, वाटपच बोलतो.
हम्म. हे जे वाटप आहे हे बनवायला काय घेतलंयस?
काय एक सुकी वा कवड घेतली आहे, हा सुका नारळाची कवड घेतली आहे सुकी, तीन कांदे घेतले आहेत, आलं एक अर्धा इंच आणि सात आठ पाकळ्या लसणाच्या, आणि सगळं भाजायचं, चांगलं भाजायचं, मिक्सर लावायचं आणि चांगलं भाजायचं.
हे सुकी करून एक सुका नारळ, सुका नारळ. हा हा. हम्म. तीन कांदे. हा. हम्म. आणि हे सगळ्यांना भाजायचं, ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आणि नंतर मिक्सरला लावायचं. पाणी. हा.
भाजलं तर टेस्ट येणार, आणि ओलं तर असं ठेवलं तर टेस्ट नाही येणार.
हम्म.
कांदा कांदा चांगला भाजायला पाहिजे.
अच्छा, आणि पाणी किती टाकायचं त्याच्यात? अंदाजे पाणी
ह्याच्यात पाणी थोडंसं पाणी टाकायचं, आधी सुकंच हे करून घ्यायचं, कारण कांदा ओलाच असतो ना.
जास्त नाही. हम्म. अच्छा, तर हे आपण टाकलं इथे.
हा, आता हे खोबरं टाकलंय, म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं सुकं पाहिजे, ग्रेव्ही आता सुकं बनवते, ग्रेव्ही पाहिजे तर थोडं जास्त खोबरं टाकायचं, पण आम्हाला सुकं, हां आता आम्हाला सुकं करायचं आहे ना.
पण आपण सुका बनवतो. हम्म. आणि भांडा पण मोठा घ्यायचा. हम्म. हम्म.
परत आता झाकण ठेवायचं, परत
झाकण परत ठेवायचं आणि त्याच्यावरती पाणी आहे ते
ते पाणी आहे तेच गरमच घ्यायचं, गरम आहे ते आत, हां ते थोडंसं टाकायचं.
आता हे टाकायचं त्याच्यात.
हां, पण आपल्याला सुकं करायचं आहे ना, म्हणजे जास्त नाही, ओलं करायचं असेल, रस्सा करायचा असेल तर जास्त ओतायचं पाणी.
हम्म.
आणि परत गरम ठेवायचं करायचं तेव्हा थंड पाणी ओतायचं.
हम्म. ते तरी की दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचं.
हो, दहा मिनटं आता हे, आणि परत पाच मिनिटांनी सुकवायचं की झालं.
हा. अच्छा, मग झालं.
हं.
म्हणजे पंधरा ते वीस मिनिटं लागणार.
हं, लगे बघूया. आणि मीठ टाकून घेऊ त्यात.
आता मीठ टाकणार याची.
हं, मीठ टाकून घेऊ.
मीठ टाकलं तर लगेच शिजतं ना.
हां, नाही मग तर शिजलंच नाही, पण आता सगळं घालून झालं आहे ना,
मस्त लहान झणझणीत दिसतंय.
ते सगळं पाणी हे झालं आहे. आता आता आपण बघूया सुकलं काय एकदम. हं, हे सुकलं आहे. आता थोडं सुकूया, थोडंसं पाणी,
अच्छा, ह्याचं हे पाणी स्वतःहून ते पाणी निघालं एवढं.
ते अंगचं पाणी बोलतो ना, ते अंगाचंच पाणी आहे ते.
हम्म हम्म हम्म.
आता थोडं सुकवूया आणि नंतर मग बंद करूया गॅस. आम्ही मालवणी लोक दोन बनवतो, एक सुकं बनवतो आणि एक हे पातळ बनवतो.
हम्म. हम्म.
ते त्याला आम्ही काय बंगो बोलतो आमच्या मालवणीत.
हम्म.
हां, तर ते दोन बनवतो आम्ही.
तर आता आपण
पण पण आता आम्ही शॉर्टकट आपलं एकच सुकं बनवतोय, म्हणून थोडं जाडसर ठेवायचं आहे, नाही तर आणखी सुकं बनवणार होतो.
आता हे फुल गॅस फास्ट करून याला आता सुकवतोय.
हां, सुकवतो. हे आणखी सुकं पाहिजे तर आणखी सुकं करायचं, आणि एवढंच पाहिजे तर एवढं ठेवायचं, ते आपल्यावरती आहे.
हम्म.
आता आता आम्ही चपाती आहे, भाकरी आहे, त्याच्यामुळं आम्हाला थोडं एवढं पाहिजे.
हे आता ऑलमोस्ट झालेले आहेत, पंधरा मिनिटं झालेले आहेत.
हम्म.
अरे वा, जबरदस्त. हे ऑलमोस्ट शिजलंय.
आता आता गॅस काढते.
हा, गॅस म्हणजे अजून पातळ आहे ना, आपल्याला अजून सुकं करायचं नाहीये कारण अं, थोडंसं आम्हाला हा
काढू ना? नाही नाही, आम्हाला तुम्हाला पाहिजे तर तुम्ही करू शकता. हे बघा, तुम्हाला पाहिजे ना अजून, पण हां, पण आम्हाला एवढं पाहिजे म्हणून मी आता एवढं ठेवलं आहे.
चला, म्हणजे हे तयार आहे आता.
सगळं तयार झालं.
चला, म्हणजे आता आपलं चिकन सुक्का तयार आहे. मालवणी मालवणी चिकन सुक्का.
आता थोडी वरती
कोथिंबीर.
कोथिंबीर टाकूया.
गॅस काढलेला आहे.
हां, आता एकदम थंड झालं आहे.
हा,
आता वरती जरा कोथिंबीर हे करूया.
अच्छा, हे कोथिंबीर हे एकदम कलरफुल दिसतं आणि हे चिकन तयार आहे एकदम लाल लाल.
हां.
आणि हे पाहू शकता तुम्ही, हे चिकन आहे चपाती बरोबर. चला मग आता खाऊन घेऊया लगेच. होप सो तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल. अं, आमच्या मातोश्रीनी जे चिकन मालवणी चिकन सुक्का बनवलं आणि ते खूपच अं, खूपच चांगलं टेस्टी होतं. तर अं, तुम्हीही घरी ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवा कसं झालं ते तुमचं तुम्ही बनवलेलं, आणि अं, नक्की ट्राय करा. ओके, तोपर्यंत तोपर्यंत चला मग बाय. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जे करायचं ते करा, पण बघा काय ते. ओके, तर अं, चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.